मी एक आठ दिवस इकडे येतो. हो हो मित्र, जरा मागच्या आठवड्यात दुखवटा होता म्हणून आपण थोडेसे व्हिडिओ कमी बनवले आणि लाईव्ह पण कमी घेतले, पण आता आपले लाईव्ह चालू झालेले आहेत. आता आलं आपण गावाकडे सगळं मका लावलेला आहे. हो, आमचा अनुषने बघा शेतातली शे शेपूची भाजी आणलेली आहे.
काका
ए, इकडे चला, इकडे चला, इकडे चला, चल इकडं. हो, अजय दादा काम करत आहे, पण मी लाईव्ह घेत आहे, पण थोडंसं मदत पण केली त्यांना. ऐ अनुष, इथं बस, इथं हलू नको, दगडावर बस. अ, त्रिशा फॅमिली म्हणतात हाय त्रिशा फॅमिली, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो, आता आपण आलो आहोत बारामतीला रानामध्ये. आणि हो मित्र, हे बघा, हे आमचं रान आहे आणि इथे मका लावलेला आहे, त्या धारा काढलेल्या आहेत. काल थोडा रात्री पाऊस झाला आणि आज थोडंसं पाऊस नाही आहे, तर म्हणले अजयदादा म्हणले चला आपण औषध मारून येऊया. तर त्यांच्याबरोबर मी आलो आहे. एक तास होऊन गेलेला आहे. म्हटलं तीन वाजता आपण लाईव्ह चालू करू. हो, रानामध्ये पाणी नसतं तर विहिरीतनं पाणी आणून इथं औषध तयार केलेलं आहे. मेसेज वाचतो मित्र, चालता चालता मेसेज वाचता येत नाही. बघा, हे सगळं औषध फवारणी केली, हे सगळे औषध पडले तिथे. हो, औषधचं मिश्रण तयार करायला लागतं आणि हे औषध आहेत बघा. इकडे अख्ख्या या रानात औषध मारून झाले. हो, गवताचं औषध आहे, गवत वाढू नये म्हणून ते औषध असतं. म्हणजे बांधावर आणि शेतामध्ये जे गवतं येतात ते थोडेसे नुकसानदायक असतात पिकाला, पिकाची वाढ होत नाही असं म्हणतात. तर त्या औषध फवारणी झाल्यानंतर आता छानपैकी मका लावलेला आहे. आता काय एक पंधरा महिना महिनाभरामध्ये एकदम मका असा मोठा होईल. इकडे ऊस आहे.
काका.
हो, अनुष पण आहे माझ्याबरोबर. आणि इकडे बाजरी लावलेली आहे मित्र. आणि आता हे रान लावलं आहे, ते मका लावलेलं आहे. काल आम्ही पाणी दिलं जरा, पण रात्री थोडा पाऊस आला, त्यामुळे आज पाणी द्यायचं काय काम वाचलं आमच्या अजयदादांचं. हे काय पाईप दिसतोय तुम्हाला, विहीर आहे तिथे, विहिरीतनं कनेक्शन आलेलं आहे. श्वेताजी ताई आलेल्या आहेत. ताई मेसेज उन्हामध्ये आहे त्यामुळे मेसेज वाचता येत नाही. <laughs> वाचतो मेसेज. श्वेताजी ताई स्वागत आहे तुमचे. लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. हो मित्र, आमच्या श्वेताजी ताई आहेत, जशा अजय शिल्पा ताई आहेत तशा आमच्या श्वेताजी ताई आहेत. माझ्या फार जुने सहकारी आहेत त्या. हो, आम्ही जवळजवळ एकत्रच चॅनल चालू काढ केला होता, पुढे मागे. हो, पुढे आणि मागे. <laughs> हो, त्यांचा अगोदर होता, त्यांच्यानंतर एक महिन्याने मी चॅनल चालू केला होता.
झाले का जेवण? हो ताई, अकरा साडे अकरा इकडे गावाकडे कशी पद्धत असते, अकरा वाजता जेवायचं. पुण्याला मी दोन वाजता जेवतो, पण इकडे गावाकडे आल्यानंतर अकरा वाजता जेवावं लागतं. आणि जेवल्यानंतर मग हो ए इकडे रे.
इकडे कशाला येतो तिकडे? औषध मारते माग.